Maharashtra Maza, हृदयात महाराष्ट्र, नजरेत कोकण, कोकण, कोकण. कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.
गतवर्षीच्या गणेश जयंती उत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी दर्शनाला आलो होतो. यावेळी मंडळाचे अध्यक्ष नंदकुमार घाटे यांनी आपला आमदार मंत्री व्हावा म्हणून गणरायाकडे साकडे घातले होते. ते आज खऱ्या अर्थाने पूर्ण होत असून मत्स्य व्यवसाय, बंदर विकास मंत्री व पालकमंत्री म्हणून माझ्याकडे आता जबाबदारी आहे. माझ्या मंत्रिपदात देवगड तालुक्याचा सिंहाचा वाटा आहे. देवगड तालुक्यातील जनतेबरोबरच येथील मच्छीमारांचे प्रश्न प्राधान्याने सोडविण्यासाठी मी मंत्रिपदाचा वापर करणार असल्याचे प्रतिपादन महाराष्ट्र राज्य मत्स्य व्यवसाय बंदर विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार नितेश राणे यांनी देवगड किल्ला येथील गणेश जयंती उत्सवादरम्यान केले. यावेळी मंडळाच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. पाहूया यावेळी राणे नेमके काय म्हणाले.
याही वर्षी माघी गणपती उत्सवाच्या निमित्ताने मी माझ्या शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून इथे उपस्थित आहे. फक्त यावर्षी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे, सहकार्यामुळे यावर्षी आमदार म्हणून नाही पण मंत्री आणि पालकमंत्री म्हणून मी इथे आज उपस्थित झालेलो आहे. मला आठवतं, गेल्याच वर्षी आमच्या घाटे साहेबांनी पुढच्या वर्षी आमच्या आमदार मंत्री म्हणून इथे यावं असं एक चांगलं गाराणं जोरदार माझ्यासाठी घातलेलं आणि नेमकं देवानी दुसरं कोणाचं ऐकलं माहीत नाही, पण घाटे साहेबांचं नक्की ऐकलं आणि म्हणून आशीर्वाद घेऊन आज इथे आलेलो आहे. यावर्षी गाराणं गात असताना त्यांनी मंत्री म्हणून मी मच्छीमारांची सेवा करावी अशी अपेक्षा त्यांनी माझ्याकडून व्यक्त केलेली आहे. आज जे काही मंत्री म्हणून, पालकमंत्री म्हणून आज महाराष्ट्रामध्ये जे काही नाव मिळवलेलं आहे त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा माझ्या देवगडकरांचा आहे आणि आपल्या सगळ्यांच्याच आशीर्वादामुळे आज एवढं मोठी जबाबदारी माझ्या खांद्यावर आलेली आहे. म्हणून ह्या निमित्ताने आपल्याला विश्वास देतो की या मंत्रिपदाचा जास्तीत जास्त वापर या माझ्या देवगडकरांच्या आणि मच्छीमारांच्या विकासासाठी मी निश्चित पद्धतीने करेन, तेवढा विश्वास आपल्याला आजच्या निमित्ताने देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.